ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परमं सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही अशी प्रार्थना आपण जगदंबेसमोर करतो. शारदीय नवरात्राची सुरुवात होणार आहे. आदिशक्ती जगदंबा जी या ब्रह्मांडाची स्वामिनी आहे, जिने या ब्रह्मांडाची उत्पत्ती केली, जी या ब्रह्मांडाचे पालन करते, ती आदिशक्ती सूक्ष्म रूपेनं आपल्या घरात वास्तव्य करणार आहे. मग आपण तिच्या स्वागताची तयारी कशी करावी हे पाहणार आहोत. नवरात्रीत आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी तिचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, आपल्या घरावर परिवारावर तिची कृपा सावली सदैव राहावी, आपल्या घरावर येणारी संकटे तिने दूर करावी, यासाठी कुलाचार फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी नवरात्री अगोदर तिच्या आगमनाची तयारी आपण करणार आहोत. आपले घर स्वच्छ झाडून घ्यायचे आहे. घरातील काही खराब वस्तू, नको असलेल्या वस्तू काढून टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये तुटलेले फुटलेले फोटो असतील, ज्या काही चुकीच्या वस्तू असतील त्या देखील काढून टाकायच्या आहेत. घरात नॉनव्हेज, मद्यपान, धूम्रपान नऊ दिवस टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. केस, दाढी, नखे ही कापायची नाहीत. त्याचप्रमाणे पूजेच्या बाकीच्या वस्तू ज्या काही लागणार आहेत त्या तुम्ही आणून ठेवायच्या आहेत. तर त्या कोणकोणत्या असणार आहेत? तर देवीची मूर्ती, फोटो जर नसेल तर तो आणून ठेवायचा आहे. अखंड दिव्यासाठी दिवा आणून ठेवायचा आहे. दुर्गा सप्तशती, श्रीयंत्र, कवड्या, कमळगठ्ठ्याची माळ, रुद्राक्षाची माळ, स्फटिकाची माळ, पूजेची भांडी, हवनाचे भांडे, त्याचप्रमाणे घटस्थापनेसाठी लागणारी टोपली, माती, चौरंग, विड्याची पाने, सुपारी, फुले, हळदी कुंकू, जे काही देवीच्या पूजेसाठी सामान लागणार आहे ते सर्व सामान आपण आणून ठेवायचे आहे. त्याचप्रमा प्रमाणे देवीला जेव्हा घटस्थापना होणार तेव्हा घरात बंद करून एकटे सोडून घराबाहेर जायचे नाही. घरात कटकटी, आदळआपट होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. देवीची पूजा करताना काळे कपडे वर्ज्य आहेत, तर ते न घालता कोणतेही स्वच्छ कपडे तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे हा कुलाचार आपण आपल्यासाठी करतो. आपली श्रद्धा ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे तुम्ही हा कुलाचार करू शकता. तसेच नवरात्रीमध्ये देवीच्या शक्तीच्या लहरी संपूर्ण वातावरणात पसरलेल्या असतात. त्या आपल्यामध्ये सामावून घेण्यासाठी आपण देवीची साधना उपासना करणे देखील गरजेचे आहे. पुढील भागात आपण देवीची साधना उपासना कशी करायची हे पाहणार आहोत. झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.